एका बाजूला वाक्य कसा आनंदाचा असतो दुसऱ्या बाजूला वाक्य कसं आपल्या आयुष्यात एक एक वर्ष कमी होत असत पण आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा सगळ्यांच्या भावना आणि सर्वांचा आशीर्वाद हा माझ्या पाठीशी असल्यामुळे मला असं वाटतं की ऊर्जा आणि ती ताकद अनेक लोकांना पुढच्या आयुष्यातल्या कामामध्ये सुद्धा तुमच्यासाठी काम करण्याची एक मोठी शक्ती आणि एक मोठा आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या मला येणार आहे याबद्दल खरंच आपल्या सर्वांचा अर्थ करण्यापासून ऋणी आहे तर आपल्या सर्वांच्या मला माझ्या अभिनंदन एकदा झाली एकोणीसशे बावन्न सालापासून पैलवाची पाहु नेतृत्व तयार झालेली सगळी कार्यकर्त्यांची फळी आहे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्यातून विधानसभेच्या

माणूस मोठा होतो तो संपत्तीने मोठा होत नाही माणूस समाजामध्ये मानला जातो त्याच्याकडे किती संपत्ती आहे त्यावर त्याचं बोलवा केलं जात नाही तर समाजामध्ये Yeah, e we... a साखर कारखाना काढला तो बंद पडलेला कारखाना तिकडे घेतला तीस हजार शेतकऱ्यांचा कारखाना बाराशे पंधराशे कर्मचाऱ्यांच्या उपजीविकेचं साधन त्या कारखान्यावर उभ आहे ठीक आहे जे जे विकासाचं काम आपण हातामध्ये घेतलं त्या त्यावेळेस टीका झाली ज्यावेळी काढली दादा काढलेल्या संस्था त्या काळामध्ये छोट्या समर्थ होत्या आपण अनेक गेल्यानंतर आपण कॉलेजेस काढले हायस्कूल काढले वस्ती काढले काढली आश्रमशाळा काढल्या मुलींची वस्ती गिन काढली इंजिनिअरिंग कॉलेज काढलं पॉलिटेक्निक कॉलेज काढलं बी फार्मसी काढलं डिफार्मसी काढलं पॅरामेडिकलच्या सेगमेंट केल्या नगर समाजा करता एनडी करता एक गोष्ट विदाउट एनी फी त्या ठिकाणी शिकताय या सगळ्या गोष्टीचा विचार तर केला तर के तीस तीस हजार मुलांना रोज या तालुक्यामध्ये शिक्षण देण्याचं काम करत

स्टेटमेंट केलं एखादे नावात शिवाजी म्हटलं कशाला काय आधारी होता आता बरा झाला त्याच्यासाठी काळावर

Gracias. वाजेपर्यंत आपले जिथे कार्यक्रम आहेत नंतर कार्यक्रम आहेत तिथेही मोठ्या संख्येने लोक येणार आहेत आणि म्हणून आज

¡Vaya!